ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आजचा व्हिडिओ घरच्या घरी सोप्या पद्धतीने ब्लीच कसं लावायचं, कसं ब्लीच करायचं याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे आणि तुम्हाला छान पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी खूप सोपी पद्धतीने मी सांगणार आहे आणि तुम्ही पहिल्यापासून व्यवस्थित ऐका, तुमच्याबरोबर लक्षात बसेल. जर व्हिडिओ नाही समजला तर डबल एकदा लावून नंतर तुम्ही बघा किंवा करताना लावून बघू शकतात. तर गळ्यातलं कानातलं काढून ठेवायचं आणि चेहरा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. क्लेझिंग मिल्कनी स्वच्छ करा, नाहीतर साबण लावून स्वच्छ करा, नाहीतर फेसवॉश वापरा, काही करून फक्त चेहरा स्वच्छ होणं गरजेचं आहे. आणि डागडागिने कानातले जे काही असतील ते सगळं काढून ठेवायचं, कारण क्रीमनं ते खराब होऊन जातात आणि त्याच्यामध्ये अमोनिया पावडर असते, त्याच्याने तर जास्तच खराब होऊन जातात. तर सगळं आपण काढलेलं आहे, मस्त चेहरा धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला क्रीम हे एकत्र करून मिक्स करायच्यात. तर मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगते. तर ब्लीचचं घेतलेलं आहे, आपलं ब्लीच गोल्डन ब्लीच आहे, नेचरचं आहे आणि नेचर कंपनी खूप छान आहे आणि त्यांचं ब्लीच खूप छान रिझल्ट देतं, त्याच्यासाठी मी नेहमीसाठी हीच वापरते. आणि आपल्याला जी क्रीम घ्यायची आहे तर पोहे खायचा जेवढा चमचा असेल त्या चमच्याने एक चमचा घेतला. आता मी तुम्हाला असं दाखवताना बोटाने दाखवते, पण तुम्ही अंदाजे पोहे खायचा एक चमचा घेऊ शकतात. जर तुम्हाला चेहरा आणि गळा जर करायचा असेल तर. जर पाठ मान जर पाठीमागची घ्यायची असेल तर पोहे खायचे 2 चमचे घ्यायचे तुम्ही कधीही घेताना, कारण तेवढी पुरेशी असेल. तर मला फक्त समोरचा गळा आणि चेहरा करायचा आहे, त्या हिशोबाने मी एक चमचा पोहे खायचा घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी 3 चिमूट आपल्या बोटामध्ये बसेल तेवढी मी अमोनिया पावडर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकतात. हे दोन्ही मस्त मिक्स करायचे आणि जवळपास 1 मिनिट ते हलवून घ्यायचे, कारण कसं होतं, ज्यावेळेस ते एकत्र होतात त्यावेळेला ती फुलली जाते आणि क्रीम ही आपली डबल प्रमाणात होते आणि त्याच्यामध्ये जी छोटे कण आहेत अमोनियाचे तर ते सुद्धा पूर्ण मिक्स होऊन जातात, नाहीतर चेहऱ्यावर घासले ना तर रॅश येण्याची शक्यता असते चेहऱ्याला. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात क्रीम आहे त्याच्यापेक्षा फुलली गेलेली आहे. आणि आता ही क्रीम आपल्याला ओठांच्या वरती लावायचे, जिथं आपले अप्पर लिप्स असतात, जिथं छोटीसे असे केस आलेले असतात जास्त प्रमाणात चेहऱ्यापेक्षा तिथं जास्त प्रमाणात केस असतात, तर सुरुवात आपल्याला तिथून करायची आहे. तर मी ब्लीच आता पूर्ण ओठाच्या खालून आणि वरून लावून घेणार आहे आणि कुणीही तिथूनच सुरुवात करा. आणि क्रीम ही कशी आपल्याला सॉफ्ट लावायची आहे.
आणि दमानी लावा, काही गडबड नाही त्याच्यामध्ये, कारण आपल्याला दमानी जरी लावली तर आपण जास्तीत जास्त 2 मिनिटापर्यंत पूर्ण क्रीम लावून घेऊ शकतो चेहऱ्याला. त्याच्यामुळं गडबड न करता डोळ्याच्या अवतीभोवती हे अजिबात जाऊ द्यायची नाही क्रीम. आणि जरी चुकून गेलीच, कारण तुम्ही जर सुरुवातीला नवीन करत असाल, चुकून गेली तर तुम्ही चेहरा किंवा डोळा धुवून घेऊ शकतात. भुवयाच्या जवळ आणि डोळ्याच्या जवळ अजिबात क्रीम नाही जाऊ द्यायची. तुम्ही दमानी लावा, असं काही नाही. आणि जर तुम्ही पहिल्या वेळेसच ब्लीच करत असाल, हा व्हिडिओ पाहिला आणि तुमची इच्छा असेल की सण आलेत बाबा, दिवाळी आहे, लक्ष्मी आहेत, तर आपल्याला ब्लीच करायचे, तर तुम्ही नक्की करा. पण कानाच्या पाठीमागे एकदा टेस्ट करा. जशी मी आत्ता क्रीम मिक्स केली तशी उगं थोड्या प्रमाणात घ्या आणि ती तुमच्या कानाच्या पाकळीच्या पाठीमागच्या साईडला लावून बघा आणि 5 ते 10 मिनिट ठेवा. जर तिथं काही लाल लाल निशाण आले नाही किंवा छोटी पुरळ आली नाही तर तुम्ही चेहऱ्याला करू शकतात. आणि जर तुम्हाला चेहऱ्याला करायची सवय आहे पहिल्यापासून, पण तुम्ही पार्लरमध्ये जाऊन करता तरी काही हरकत नाही, मग तुम्हाला टेस्ट करायची अजिबात गरज लागणार नाही, तुम्ही डायरेक्ट करू शकतात. पण पार्लरमध्ये गेलात तर तुमचे जवळपास 300-350 रुपये गोल्डन ब्लीचसाठी लागतात, पण तुम्ही घरच्या घरी 100 रुपयेमध्ये स्वतःचं ब्लीच करू शकतात. जवळपास तुम्ही एका ब्लीचच्या पाठीमागं 200 रुपये वाचवू शकतात. आणि खूप शांततेत लावायचे, गडबड काही काही करायची गरज नाही. आणि चुकून केसाला जरी थोडीफार क्रीम लागली तर काही फरक पडत नाही, अजिबात तिथले केस रंगले जात नाहीत. कारण जेवढे दाट केस असतात, जेवढी त्याची ग्रोथ झालेली असती, रठ्ठ केस असतो, तो रठ्ठ केसला गोल्डन कलर कधीच येत नाही. आपल्या चेहऱ्यावरचे कसे असे एकदम नाजूक नाजूक केस असतात, ते अजिबात रठ्ठ नसतात, त्याच्यामुळे त्याला गोल्डन कलर येतो आणि एक चेहऱ्याला शाईन येते. असं नाही की ब्लीच केलं म्हणजे तुम्ही गोरे पानच होणार, असं काही नाही. फक्त चेहऱ्याला आपल्या थोडीशी चमक येणे आणि चेहरा हा टवटवीत दिसणे. आणि आहे ते चेहऱ्यावरचे केस पिवळसर झाल्यामुळं आपला चेहरा आहे त्याच्यापेक्षा थोडासा पिवळसर दिसतो. पण ब्लीच केल्यानंतर शाईन हे चेहऱ्याला खूप येते आणि चेहरा असा टवटवीत दिसतो आणि खूप छान वाटते. जर आपण कुठं कार्यक्रमाला जाणार असेल, लग्न समारंभाला जाणार असेल किंवा उन्हाळ्याचे काही कामं केल्यानंतर तुम्ही अवश्य ब्लीच करा, खूप छान वाटते. आणि आपल्या आपण जर आपली काळजी घेतली ना, आपल्याला खूप छान वाटते. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी घरगुती ज्या आहेत तर घरातल्या घरात जरी तुम्ही शिकून घेतल्या तरी तुम्ही भरपूर पैसे वाचवू शकतात आणि मनाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ते गोष्टी करू शकतात. कारण बऱ्याच वेळेस कंटाळा येतो आपल्याला की कुठं पार्लरमध्ये जा आणि कुठं तेवढा वेळ द्या. पण घरच्या घरी जर स्वतःला अशा छोट्या छोट्या गोष्टी येत असतील तर मग पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही आणि तुमचा वेळही वाचू शकता आणि तुम्ही स्वतःची छान पद्धतीने काळजी घेऊ शकतात. तर आपण आपल्याला हे क्रीम लावलेली आहे आणि शांत 15 मिनिट आपल्याला बसायचं आहे. कारण आता 15 मिनिट काही काम करायचं नाही, काही नाही, फक्त थोडंसं चेहऱ्याला जळजळ होईल, डोळ्याला थोडंसं चुनचुन होईल आणि नाकातून आलं तर पाणी येईल थोडंसं. कारण जर कुणाला ज्याच्या त्याच्या सहनशीलतेवर आहे, जास्त काय अतित्रास होत नाही. आणि 15 मिनिट आपल्याला हे क्रीम चेहऱ्यावरतीच ठेवायचे आहे.
आणि चेहऱ्यावरची जी क्रीम आहे ती थोडीशी फुलल्यासारखी दिसणार झाली तुम्हाला 15 मिनिटांनी. त्यावेळेस तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर जास्त लव असेल, केस जास्त असतील त्यांनी 20 मिनिट जरी चेहऱ्यावरती ठेवलं तरी पण चालते. आणि पूर्ण चेहरा असा तुम्ही एकतर स्पंजनी पुसून घ्या, जर तुमच्याकडे स्पंज नसेल तर तुम्ही कॉटनचा रुमाल जे असतो तो ओला करायचा आणि त्याच्याने पूर्ण चेहरा पुसून घ्यायचा, नाहीतर कॉटननी पण पुसू शकतात. आणि चेहरा पूर्ण धुवून घेतलेला आहे. चेहऱ्याला बघू शकता तुम्ही छान ग्लो आलेला आहे, चमक छान आलेली आहे. खूप छान दिसायला लागला आहे चेहरा आता. आणि मैत्रिणींनो, आता सण आलेले आहेत तर नक्की तुम्ही पण करून बघा, नक्की तुम्हाला पण छान वाटणार आहे. आणि असं एवढ्या छान सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे की तुम्ही घरात बसल्या बसल्या ह्या गोष्टी करू शकतात. ह्याच्यात काही अवघड नाही. आणि ज्यावेळेस तुमच्या लक्षात येणार नाही की काय करावं त्यावेळेस तुम्ही हे व्हिडिओ पहा, आणखीन तुमच्या लक्षात येईल ते. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला परत परत हा व्हिडिओ पाहता येईल आणि तुम्ही नक्की पैसे वाचवू शकतात. बघू शकता किती चमक आलेली आहे आणि चेहरा छान चमकतोय गालावरती, नाकावरती. तर आता आपण आपली टिकली, आपल्या गळ्यातले जे काही घातलेलं आहे गंठण, मिनी गंठण, ते घालून घ्यायचं. आणि मस्त जर बाहेरच्या वेळेला बाहेर जायचं झालं असेल तर तुम्ही मॉइश्चरायझर लावा, नाहीतर काही लावायची गरज पण पडणार नाही तशी.